नमस्कार, आपण दिंडोरी पेठ मतदारसंघामध्ये आलो आहोत. दिंडोरी पेठ मतदारसंघामध्ये पारावारच्या गप्पा या कार्यक्रमामध्ये आपले स्वागत आहे. पारावारच्या गप्पा या कार्यक्रमामध्ये दिंडोरी पेठ मतदारसंघामध्ये आपल्या सोबत आज बोलण्यासाठी महिला आहे. येथील महिलांशी आपण चर्चा करणार आहोत. महिलांच्या अनेक समस्या असतात, पाण्याच्या समस्या, अशा अनेक समस्यांना महिलांना सामोरे जावं लागतं. याच समस्यांना सामोरे जात असताना महिलांना लोकप्रतिनिधी कसा पाहिजे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आपल्यासोबत बोलण्यासाठी या महिला आहेत. अ, नाव काय मावशी तुमचं?
तुम्ही बोलू. पार्वता डमाळे.
अ, काय सांगाल, लोकप्रतिनिधी आपल्याला आमदार कसे पाहिजे?
आम्हाला आमदार कसे पाहिजे? इथून मागे आमदार आपलेच होते, पण आपले रस्त्याची अं, सोय नाही झाली, प्रत्येक कामाच्या अडचणी आल्या. पण मग आता असं आमदार पाहिजे का आम्ही आता काम नाही झाले तर आम्ही जागावर आमदार घरी जाऊन बसणार आहे.
तुमचे म्हणजे कोण आमदार होते?
आमचे पहिले झिरवाळ साहेब होते. हा, त्यांनी म्हणजे रस्ते काय केले काय केले नाही, म्हणजे भरपूर कामाच्या अडचणी आहेत.
हा.
मग तो म- महिलाच्याही समस्या झा- झाल्या नाही.
नव खोटी आश्वासना.
हा, ते खोटे आश्वासनाचं घेतलं जाऊ मरो तिकडे, आपणही त्याचं काही सांगते. पण आता आमदार आम्हाला असं पाहिजे का आम्हाला एखादी महिला जरी असली ना तिला ब- बळकटाला आम्हाला धरता येईल, म्हणून आम्हाला महिला एक आमदार करायची आहे.
महिला आमदार का?
हा
महिला आमदार प- पहिल्यांदा तुमच्याकडे सुनीता चारोस्कर उभे राहिले, तुम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
हा, आम- त्यांच्या पाठीशी आहे.
अ, मग त्यांच्याकडून काय विकासाची अपेक्षा आहे तुम्हाला?
त्यांच्याकडून काय आता म- इथं बाया असो, अपंग असो, कोणाचे घरकुल असो, कोणाचे पाण्याची अडचणी असो, कोणाचं भरपूर अडचणी ग्रामीण भागामध्ये, कारण तळागाळात कोणी जाऊ शकत नाही. हे स्वतः आम्ही फिरवतोय. आम्हाला तीस पच्चीस वर्ष झाले कार्यकर्ता आम्ही करू करत आलो, पण आम्हाला अनुभव आहे. त्या दिवशी आमचे ते आम- मॅडम चिकाडीला त्याच्याशी बोलणं केला. आम्ही तळागाळात फिरवतो ते आम्हाला माहित आहे कशी कोणी हातावर चालत आहे त्यांच्या अजून पगार नाही, कोणी कसं चालत आहे, लोकांनी तोंडा पाहून काम करत आहे. हे तोंडा पाहून करणाऱ्याचे काम ना यांचा आम्ही काटा काढू. आता आम्ही जागा उपाशीला जाऊन बसलो, पण काम झालेच पाहिजे आता.
विकास कामे झाले का आपल्या भागामध्ये?
नाही तर एवढे नाही, नाही नाही काही नाही, नाही एवढे झाले.
अ, आपल्यासोबत दुसऱ्या महिला आहे. आपल्याकडे आरोग्याचे नाव काय सांगाल तुमचं? अ, नाव काय सांगाल तुमचं?
शांताबाई धर्मराज दिसोडे.
आपल्याकडे आरोग्याच्या समस्या अ, कशा आहे? आरोग्याच्या व्यवस्था आहे का चांगली?
अं, लक्ष नाही देती.
लक्ष नाही देत.
हा, डॉक्टर लोक लक्ष.
काय अडचणी येतात नेमक्या?
अडचणी मग आमचे सामान्य माणसं गेले का हात नाही लावायचा, काय नाही, काय होत आहे मग आपणच सांगायचा डोका दुखत, हात पाय दुखायचं, त्यांनी डोळ्या असा लेवायचा, चिरखाडायचा आणि जा घ्या गोळ्या जा.
प्रत्येक माणसाला त्याच गोळ्या द्यायच्या, प्रत्येक माणसाला त्याच गोळ्या द्यायच्या.
याचा अडचणी त्याच गोळ्या तापाच्या आहे त्याच, हा तापाच्या आहे त्याच, हात पाय दुखायचे आहे त्याच, सगळे त्याच.
आपल्या ना एक सुविधा साहित्य आहे ना ते आपल्याला मागवायचं आहे.
मग
म्हणजे त्या तुम्हाला नक्की सुविधा कशा पाहिजे, काय सुविधा पाहिजे, आमदाराकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
पेशंट गेला म्हणजे तपासणी पाहिजे, इंजेक्शन अमका तमका या सुविधा पाहिजे.
महिलाला मणक्याचा आजार राहतो, ते
पाण्याची व्यवस्था आहे का?
हा, पा- पाण्याची आहे, पाणी भरपूर आहे.
साहित्य पाहिजे.
मग आता आमदार म्हणून कोणाला निवडून द्याल तुम्ही?
महिला.
चारच करताय.
चारोस्कर ताईंना.
हा,
मग चारोस्कर ताईंकडून काय अपेक्षा आहे तुमच्या?
मग त्या आमच्या ज्या अपेक्षा असतील त्या पूर्ण करतील ना. आम्ही त्याला बळकट केला तर त्या आमच्या अपेक्षा पुढे बळकटच करतील ना योजना.
तुमच्या येथे नरहरी झिरवळ हे आमदार होते, त्यांनी काम केले का?
काहीच नाही आमच्या नाशिक तर काही सुद्धा नाही.
काय
त्यांनी जातीभेद केला, झिरवाळ साहेबांनी जातीभेद केला आमच्याशी. आता महिलाच पाहिजे आम्हाला.
नेमका काय घडलेलं आहे प्रकार?
काय ये ना बोल.
तो आमच्या नाशिक येत नाही, काम आणत नाही, काहीच नाही ना आम्हाला. नकोच आता तो झिरवाळ नकोच आम्हाला, महिलाच पाहिजे.
महिला आमदार करा.
हा, महिला आमदार.
आपल्यासोबत बोलण्यासाठी दुसऱ्या म्हणलं, आजी नाव काय तुमचं?
सिंधुबाई शांताराम.
आपण काय करता?
मजुरी.
मजुरी करता.
हा
अं, आपल्याला पंधराशे रुपये मिळाले का?
हा.
मिळाले पंधराशे रुपये. आपल्याला पंधराशे रुपये पाहिजे का महागाई स्वस्त झाली पाहिजे? काय पाहिजे?
वाढली ना, त्याला तर पंधराशे रुपये देऊन त्याचा उपयोग काय बुवा? हा, तेलाला भाव आला, साखरीला भाव आला, सगळ्याच गोष्टीला भाव वाढला ना. मग आम्ही गरिबांनी काय करायचं?
पंधराशे घेतले पण पंधरा दिवसात वसूल केले.
आज मजुरी समजा आम्ही करतो आणि एवढी जर महागाई वाढली मग मजूरदारांनी काय करायचं बा असं?
महागाई कमी झाली पाहिजे.
हा, पोरं आमचे एवढे शिक्षण करून ते पोरं मजुरी काम करतात,
पोरांना नोकऱ्या आहे का?
काहीच नाही तर पोरा शेतामध्ये काम करत आमचे.
महायुती
सोळावी पंधरावी सोळावी तरी डिप्लोमा झाला तरी घरीच आहे पोरं.
मग घरी पोरा कामा करत, मंजुरीला ऊस लावायला तांबट्या बांधा आमची पोरा जात्यात रोजानी.
हा, कोणत्या भागात एकही नोकरीला लागेल नाही.
हा.
आपल्यासोबत काय सांगाल, काय सांगत होते तुम्ही मग महागाईच्या बाबत?
हा, महागाई, तेलाला भाव वाढला, साखरीला वाढले, सिलेंडर आता परवाच्या दिवशी भरला तर नऊशे रुपये घेतले.
सिलेंडरला वाढ. आम्हाला नसते पैसे दिले ना.
तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना दिली, त्याबाबत
गेली लाडकी बहीण गेली, पण इकडे वसुला आमच्याच पैसे वसूल झाले.
मध्ये बाकीच्यांना भेटली, बाकीच्यांना भेटलीच नाही.
काय काय काय
किती बाया पडल्यात आमच्या ननाशी मध्ये.
तुम्हाला पैसे तुम्ही डॉक्युमेंट फॉर्म भरले?
सगळं केलं, पूर्ण केला, फॉर्म भरला, तिथं केवायसी दहा टाइम केली तरी ते पैसे भेटलं नाही. मग किती टाइम केवायसी करायची, बँकेत किती टाइम जायचा? परत महागाई एवढी वाढवली, पंधराशे रुपये बायाला दिलं, बायाकडून किती खर्च घेतला त्यांनी. डाळीला भाव वाढला, तेलाला भाव वाढला,
साखरेला भाव वाढला.
आता आमदार कोणाला करायचं
सगळं केलं, सगळं सारखं. आमच्या मनाने आमदार निवडू.
तुमच्या मनाने?
हा, ज्याला त्याला मत ना तो गोड गोड बोलतो.
तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळाला नाही?
आम्हाला लाभ मिळाला नाही. माझं आधार कार्ड किती वर्ष झालं मी काढतोय, मला अजून आधार कार्ड निघत नाही. सगळं डॉक्युमेंट आहेत माझं, माझं काय आधार कार्ड निघत नाही. मी किती टाइम याला झालाय दिंडोरी नाशिक, किती टाइम केला,
याबाबत तुम्ही लोकप्रतिनिधीकडे तक्रार केली होती का?
सगळ्याकडे तक्रार केली, कोणीच केलं नाही.
केली तरी नाही.
त्याचा उपयोग काय आहे?
नाही.
ज्याला भेटायचं त्याला भेटून जात आहे. माझ्या शाळेत पोरं आहेत, तीन आहेत, त्यांना अडचणी येतात तर मी कोणाकडे जायचा? मला कोणताच लाभ भेटत नाही. बायांना भेटताय तर मी कोणाकडे जायचा?
बरोबर.
बोलायला सगळे बोलत आहेत का असं करू तसं करू, कोणीच करत नाही. होऊन जात्यात सगळे, मुकाटे बसतात, ज्याचे त्याचे खिशे भरतात.
मुख्यमंत्र्यांनी तुमच्या बरोबर दुजाभाव केला असं वाटतंय?
मग केलं तर मग काय केलंय? मला काय भेटलं आजपर्यंत? मला कोणतीच लाभ भेटेल नाही.
आधार कार्डच नाही भेटत.
याच्यामुळे मला राग आहे, दुसरा काही नाही.
अ, आपल्यासोबत दुसरे ताई आहेत. अ, नाव काय तुमचं?
माया शिंगाडे.
काय सांगाल, आपलं शिक्षण काय झालेलं आहे?
द बारावी.
अ, आपण अ, काय सांगाल, अ, निवडणुका लागलेल्या आहेत, सामान्य जनता म्हणून तुमची काय मागणी आहे?
अ, मागण्या पूर्ण केल्या पाहिजे आमच्या महिलांच्या, पुरुषांच्या. अ, गावची कामे केली पाहिजे सगळे.
काय कामे झाले पाहिजे नेमके?
अ, रस्ते, दवाखाने, अ, शाळा आहेत.
शाळेची सुविधा आहे चांगली?
अ, शाळा चांगल्या झाल्या पाहिजे.
शाळे
अ, आश्रमशाळा, प्राथमिक शाळा, अ, जनता शाळा.
तुमच्याकडे आश्रम आश्रम शाळा आहे तर त्याची कशी व्यवस्था आहे तिथे?
हा आहे. अ, त्याची पण अ, बरी आहे नाहीपेक्षा.
नाही पेक्षा वगैरे.
हम्म, नाहीपेक्षा बरी आहे.
पाण्याची आणि अ, आरोग्याची सुविधा कशी आहे?
अ, पाण्याची व्यवस्थित आहे सोय, पण मग आरोग्याची थोडीशी बिकट आहे.
आरोग्याची बिकट आहे.
हम्म.
तर मग काय लोकप्रतिनिधी म्हणून कोणाला निवडणार तुम्ही आता?
अ, अ, महिलाच पाहिजे आम्हाला.
महिला आमदार पाहिजे तुम्हाला.
हम्म.
तुम्हाला प्रथमच या परिसरामध्ये महाविकास आघाडीने महिला उमेदवार दिला आहे म्हणून महिला आमदार पाहिजे का?
हो. पुरु पुरुषांना पण अ, खूप वेळेस निवडून दिलं, त्यांनी काही नाही केलं. मग आता पाहू, महिला पाहू निवडून.
महिला आमदार निवडून बघायचं.
हम्म.
महिला महिला आमदार निवडून आल्यानंतर महिलांच्या समस्या सोडवतील का असं वाटतं का तुम्हाला?
हो, का नाही.
महिलांच्या समस्या सोडवतील म्हणून स- आता तुम्ही सर्व महिलांनी ठरवून घेतलं आहे का महिला आमदार करायच्या?
हो, आता. हो.
महिलाच आमदार करा.
हो.
त्यांनी दुर्लक्ष केलं ना गावामध्ये. गावात कोणचीच कामं केले नाही त्यांनी. गटारी वगैरे, अं, रस्ते राहिले, रस्ते केले तर अपुरेच ठेवले. काय कामं केले त्यांनी आजपर्यंत? ते आमच्या गावामध्ये आले पण नाही. मोठमोठ्याचे काम केले. मोठ हो, करतील.
सारस करताय करतील का काम तुम्हाला वाटतं?
आम्ही त्यांच्या बाईला बाई हाताला धरून बा- का- काढू शकतो, बाईला सांगू शकता का आमचे काम करा असे.
बाई माणसाला अं, हाताला धरून तुम्ही काढू शकता.
हा,
तुमच्या बाई माणसाला म- महिलेला म्हणून आमदार करायचे तुम्ही.
हो, आम्हाला महिला आता आम्हा- आम्हाला महिला महिलाच करायचे आमदार.
महिलाच आमदार करा.
हो.
आपल्यासोबत दुसऱ्या महिला आहेत. अं, आजी काय नाव तुमचं?
सीताबाई हनुमंत वारडे.
अं, निवडणुका लागल्या, काय सांगाल, कोण आमदार पाहिजे आता?
निवडणुका लागल्यात आता, जे आहे त्याला आम्ही देऊ मतदान. जो आमच्या गावचा विकास करेल त्याला आम्ही मतदान देणार.
विकास कोण करेल काय वाटतं तुम्हाला?
जो ज्याला निवडून गेला का तो लगेच पाठ फिरवतो, परत गावात कधी येत नाही, कधी पाहत नाही. आमच्या दाराकडे कधी मीटर रस्ता नाही, काहीच नाही, गटारी नाही खोदेल. हा, एखाद्या डुकरावाने राहायचा आम्ही. आणि त्याने बंगलं बांधायचा आरशातून पायाचा. जो निवडून दिला तो सारखाच. कोणता असा गरीबाची जात करतच हा?
नक्की काय कामं केले पाहिजे?
का मग आमच्या गावाचा विकास वाढवला पाहिजे.
तुला आरोग्याची सुविधा मिळते?
हा? मग आरोग्याची सोय का नाही नाही तर आरोग्याची सोय काय का गरोदर बाई नेली का अजिबात या करती नाही का? चला जाऊ द्या शिवेल, एखाद्या जवळ पैसे राहतात, एखाद्या जवळ नाही राहत, त्या माणसाने काय करायचं? हा?
हे सरकार महायुती सरकार आहे, महिलांच्या पाठीमागे म्हणते, तुम्हाला वाटतं तुमच्या पाठीमागे सरकार आहे?
हा, आमच्या माग कोणीच नाही, सरकार नाही, कोणीच नाही. आम्ही मजुरी करतो ना, आमचे आमचे जीवाने आम्ही लढतो. हा, कधी पंधराशे रुपये मिळाल आम्हाला?
मग तुम्हाला पंधराशे रुपये मिळाले?
आम्हाला तर मग ते आया टाकून दिल्या त्यांनी, त्या शिंद्यानी ना आया टाकून दिल्या आणि बहिणी धरल्या. आता या आया कुठून पैदा झाल्या, या त्या बहिणी कुठून पैदा झाल्या या त्याला नाही समजला का? आयाला मागं टाकला, बहिणीला पुढे घेतला. हा
वृद्ध पेन्शन मिळते का? काहीच भेटत नाही.
नाही नाही, भेटत आहे, पण मग कोणाला सहा हजार, कोणाला पाच हजार, कोणाला अकरा हजार असं ते बँकेवाले तसंच करत. आणि गरीब बाईला कोणाला अडीच हजार, कोणाला तीन हजार असं पगार करते बँकेवाले. म्हणजे येते कोण निधी, मग सगळ्याला सारखी वाटावा ना त्यांनी. का त्या बाकीच्या काम करतात आणि आम्ही कामा ना करते म्हणून आमची हाजरी कट होते, असं ते बँकेवाले. हा, कोणाला अडीच हजार, कोणाला तीन हजार, कोणाला अकरा हजार आमच्या बायाला भेटलं, ते बाकीच्या बायाला.
आमदार आमदारांनी लोकप्रतिनिधी याकडे लक्ष द्या देता?
हा देतोय तर मग काय आमदाराशी आम्ही त्याच्या बंगल्यावर जाते नाही, त्याला पाहते नाही. ते जर गरीबाला लाथा या करत धुळी रात्रीच्या येतात आणि मोठ्याल्या घरी जातात. हा, गरीबाला पाहते सुद्धा नाही ते आमदार खासदार नाही येईल, येलच नाही.
आता आले होते का प्रचाराला?
काय आलं
मग तुम्ही तुम्हाला प्रचाराला आल्यानंतर जाब विचारणार का त्यांना?
मग विचारायचं काय? तो काय त्याला चार हात त्याला विचारायला आम्हाला या नाही. तो तो माणूसच ना, काय आम्ही बी, कारण आम्ही कोणाचा खातीच नाही, आम्ही मजुरी करूनच जगतोय. आम्ही नाही कोणाला बिया रिकामी. मोठा आमदार राहू पण खासदार राहू, आम्हाला त्याची किंमतच नाही. आम्ही आम्ही निवडून देतोय तेव्हा तो आमदार होतोय, तेव्हा तो खासदार होतोय. गरीबाकडून मत देतोय तेव्हा तो खासदार होतोय. तो असा एकट्याने होत नाही, त्याच्या घरातले घर कुटुंबाने तो खासदार होत नाही. एवढे जनतेचा घेतोय तेव्हा जनतेकडे पाहिलं मागून दुर्लक्ष करतोय. हा, दुर्लक्ष करतोय.
जनतेकडे दुर्लक्ष होत.
कोणा घराच्या निध्या नाही काय असा काही नाही आम्हाला. हा.
आपल्यासोबत दुसरे आजी आहे. आजी, नाव काय तुमचं?
कांता रामचंद्र वाघमारे.
काय सांगाल, लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका लागल्या आहेत, आता आमदार म्हणून कोणाला निवडून द्याल?
सारस्कर ताईला.
मग काय निवडून द्यायचं?
का निवडून द्या म्हणजे आम्ही हाताला धरून तिला काम करायला लावणार आहे. आमचा जेवढा खड्डा खुड्डा आमचा आहे तर कोणी सोय नाही केली. हा, कोणत्या आमदारांनी येऊन नाही पाहिल का बा हे मनाशी मध्ये कुठं खड्डा पडलात का कुठं घाण झाले पाहिल सुद्धा नाही. हा, कोणीच पाहिल नाही.
नाही का? अजून काय सुविधा पाहिजे?
मग आमची गल्ली जर, आमच्या गाव जर सुधरवलं नाही लावेल त्यांनी, काही सुधरवेल नाही. घरात जाऊन पहा, आमचे पडदे लावलेत घरायला.
घरकुलं नाही मिळाले तुम्हाला?
कुठे भेटायला घरकुल?
महायुतीने अनेक लोकांना घरकुलं दिले.
हा, मग काय गेलं, पण काय कुठे भेटल्या? हा, माझ्या भावजाला झोपायला झोपत सुद्धा नाही त्या घरात. घरकुल मोडून पडायची पाळी आली, यांनी घरकुला सुद्धा देत नाही.
घरकुल मोडायला पडले.
घर मोडायला पडलं म्हणजे घरकुल सुद्धा अजून नाही ते.
नाही का?
हा?
काय सुविधा मिळायला पाहिजे अजून तुम्हाला?
गरिबाची सुधारणा तर करायला पाहिजे का नको? आमची पोरा पंधरावी I T I पंधराव्या पोराला जर नोकरी नाही, आमच्या आमच्या आदिवासीला कुठे नोकरी लागल्यात का? कोकणी लोकांना नोकऱ्या लागल्यात, हा, त्यांच्या त्यांच्या लोकांना नोकऱ्या, आणि आमच्या लोकांना आदिवासीला कोण नोकरी आहे का? बारावीची अकरावीची पोरं आमची मजुरी करत आहे, दोनशे रुपयावारी सारा दिवस जाते. हा?
आमच्या गल्लीत.